मी भुसावळकरातल्या सर्व नागरिकांना सांगू इच्छितो की आपल्या भुसावळमध्ये जेवढ्या बँका आहेत, काही बँकेच्या बाहेर ए टी एम आहे, काही ठराविक अंतरावर आहे. तर काही दिवसापूर्वी म्हणजे चौथ्या महिन्यात एक घटना घडली, एक सहाव्या महिन्यात घडली आणि एक आता चार दिवसापूर्वी घडलेली आहे. आपण ए टी एममध्ये जाताना काय करतो की आपल्या मागे कोणीतरी असतं आणि त्याच्यासमोर आपला ओ टी पी टाकतो, नाही तर आपल्याला ट्रान्झॅक्शन जमत नसतं आणि मग आपण त्याची मदत घेतो. तर काही लोकं काय करतात की अशा पद्धतीने वॉच करतात आणि ते आपले ए टी एम बघतात आणि सेम त्याच बँकेचं ए टी एम ते आपल्या हातात न कळत चुकत देतात, म्हणजे फसवून देतात. आणि नंतर त्याच्यानंतर काय करतात, आपण त्यांच्यासमोर ओ टी पी टाकलेला असतो, तो ओ टी पी त्यांच्या लक्षात असतो आणि नंतर तेच ए टी एम घेऊन ते दुसरीकडून तो ओ टी पी टाकून ते आपले पैसे काढत असतात. तरी भुसावळातल्या सर्व नागरिकांना माझ्या सूचना आहे, आम्ही आता आत्ताच भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनकडून एक उपक्रम राबवला आहे. त्यानुसार ब-, बहुतेक ए टी एमच्या बाहेर आम्ही बॅनर लावणार आहोत की तुम्ही कशा पद्धतीने काळजी घ्यायला हवी. तर तरी पण त्या बॅनरप्रमाणे सर्वांनी काळजी घ्या आणि जेव्हा आपण कधी ए टी एमला जाल तर आपण एकटे आत आहोत का हे पहिले बघा आणि त्याच्यानंतरच ए टी एमचं ट्रान्झॅक्शन करा.
सर, काही लोक ए टी एममध्ये जातात तर बोर्ड वाचत नाही, तो याच्यावर काय म्हणणार आपण?
अ, खरं तर सर्व नागरिकांनी जागरूक राहायला पाहिजे आणि प्रत्येकाचं काम आहे, जे बँक जेव्हा केव्हाही ए टी एम देते तेव्हा बँक त्याच्यासोबत सूचनाही देत असते की आपण ए टी एमचं ट्रान्झॅक्शन कशा पद्धतीने करायला हवं. पण आपण ए टी एम बघत असतो, ए टी एमच्या तारखा बघतो, पण त्या सूचनांकडे कोणीच लक्ष देत नाही. तर नक्कीच त्या जर सूचना वाचल्या तर त्याच्यात नक्कीच बँकेने सर्वांना अगोदरच सूचना दिलेल्या असतात आणि बऱ्यापैकी काही बँका आपल्याला मधून मधून टेक्स्ट मेसेजही टाकत असतात की तुम्ही सध्या जी फसवणूक होत आहे त्याच्यात काय काय काळजी घ्यायला हवी.